कधीही आपण जिममध्ये जातो त्यावेळेला तुम्हाला अडीच के के जीपासून ते शंभर के जीपर्यंत तुम्हाला डंबेल्स रॅकमध्ये दिसतील. मग मी जर डायरेक्ट जाऊन शंभर किलो उचलला तर काय होणार आहे? मला इंजुरी होणार आहे आणि मला इंजुरी बरोबर मला माझा जो गोल आहे हा चांगल्या पद्धतीने अचीव होणार नाही आहे. मग मला माझा गोल अचीव करायचा असेल तर मला टू पॉईंट फाईव्हपासून हळूहळू त्याचे इम्प्रूव्हमेंट करत जाणं गरजेचं आहे, तरच मला चांगला रिझल्ट मिळेल विदाऊट दुखापत न होता. पिरियडायझेशनसुद्धा हा असाच कॉन्सेप्ट आहे. उदाहरणार्थ, मला एखादी नॅशनल किंवा इंटरनॅशनल गेम खेळायची आहे आणि ती साधारणतः एका वर्षाने आहे, तर मला एक त्याची आखणी करणं खूप गरजेचं आहे. मग ती आखणी तुमच्या गोलनुसार असणार आहे. तुम्हाला मसल वाढवायचे आहेत, मसल पॉवर इम्प्रूव्ह करायची आहे का स्ट्रेंथ इम्प्रूव्ह करायची आहे का मसल एन्डुरन्स इम्प्रूव्ह करायचा आहे, त्यानुसार तुम्ही त्या वर्षाचा एक प्लॅन तयार करणार आहे. मध्ये कोणत्या कॉम्पिटिशन येतात, ओके, तर त्यानुसार सुद्धा तुम्ही ते आखणी जर केली तर तुम्हाला तुमचं डी ट्रेनिंग होणार नाही आहे, म्हणजे ओव्हर ट्रेनिंग होणार नाही आहे किंवा तुम्हाला दुखापत होणार नाही आहे आणि तुमचा जो गोल आहे हा तुम्ही चांगल्या पद्धतीने अचीव करू शकता. त्यामुळे पिरियडायझेशन हे खूप महत्त्वाचं आहे. धन्यवाद.